हॅलो हाय फ्रेंड्स, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, मी शाळेला गेलेली आणि अथर्वला घेऊन आली शाळेतनं आणि घेऊन येताना मी नाश्ता आणि पेरू आणला. आणि हे बघा, आम्ही आता घरी आलो शाळेतनं आणि शाळेतनं आल्यावर आम्ही बघा नाश्ता वगैरे केला.
शाळेतनं आल्या आल्या पेट अथर्व फ्रेश झाला. फ्रेश झाल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. नाश्ता केल्यानंतर मग थोडा अभ्यास करायला बसला अथर्व. म्हटलं थोडंसं अभ्यास घेतला त्याचा अथर्वाचा. आणि अभ्यास करून झाल्यानंतर मग मी इकडं भाकरी करायला घेतले आणि तांदूळ आणि ज्वारी मिक्स अशी भाकरी करते मी. आणि हे बघा, इकडं मी पीठ चाळून घेत आहे, कारण ज्वारी मिक्स केल्यामुळं त्याच्यामधला कोंडा निघतो, ते काढावं लागतं. त्या इकडं माझं पीठ चाळून झालं आहे आणि तांदूळ जर जास्त घेतलं ना दळायला तर चालतं, थंड पाण्यानं पीठ मळून घेतलं तर. जर तांदूळ कमी आणि ज्वारी जास्त असेल ना तर गरम पाणी घ्यावं लागतं भाकरी करायला. आणि हे बघा, मी इकडं थंड पाण्यानंच पीठ मळत आहे, कारण माझे तांदूळ जास्त आहे आणि ज्वारी कमी आहे, त्यामुळं चालतं. म्हणून मी इकडं साधा पाणी घेऊन पीठ मळून घेत आहे, नाहीतर गरम पाणी घ्यावं लागतं ज्वारी जास्त असले की. आणि तांदूळ जर कमी असल्यानं असं दळून आणलात ना पीठ तर गरम पाणी घ्यावं लागतं. आणि मी इकडं साध्या पाण्याने पीठ मळून घेत आहे. आमच्याकडे कधी पण संध्याकाळचं भाकरीच असतात, चपाती नाही करत. चपाती फक्त सकाळच्या टिफिनमध्ये फक्त आमचे चपाती असतात. मुलांच्या शाळेच्या डब्याला आणि मिस्टरांच्या डब्याला फक्त चपाती करते मी सकाळचं, नाहीतर नेहमी आमची संध्याकाळचं भाकरीच असतात, कारण चपाती नाही करत. दोन्ही टाईमला पण चपाती असलं की कोण खात नाहीत आमच्याकडे, ज्वारीची भाकरीच लागते आम्हाला त्यामुळं. आणि आमच्या सासरी तांदूळ पिकतं आणि माझ्या माहेरी ज्वारी पिकतं, त्यामुळं मग मी ज्वारी तिकडनं आईकडनं आणते आणि तांदूळ मी सासरी इकडं आमच्या सासूकडनं आणते. आणि हे बघा दोन्ही, आणि मी अशी दोन्हीकडनं पण घेऊन येते ज्वारी आणि तांदूळ. आणि आमच्या घरी हे बघा सकाळचे चपाती आणि संध्याकाळी भाकरी अशी असते. आणि इकडं माझं पीठ मळून झालं आहे आणि हे बघा इकडं मी त्यातले एक गोळा घेऊन इकडं भाकरी करत आहे. आणि भाकरी बघा थोडंसं खाली सुकं पीठ लावून घेतलं आहे आणि हे बघा भाकरी मी आता थापटून घेते. मला एका हाताने कधी जमत नाही, दोन्ही हातानं करावं लागतं. पहिला सुरुवातीला मी एका हाताने थोडंसं करते, नंतर मग दोन्ही हाताने करावं लागतं, कारण मला एका हाताने नाही जमत मोठं. हे बघा दोन्ही हाताने मग मी असं व्यवस्थित अशी फिरवून घेते भाकरी, तरच मला येतं. आणि मला कसं छोट्या छोट्या भाकऱ्या कधीच मी केलं नाही आणि मला मी छोटी करतो म्हणतं तरी पण ते मोठंच होतं, कारण मोठं करायची सवय असल्यामुळं, कारण मी कधी छोटी भाकरी केलीच नाही आणि मी नेहमी मोठ्या असे मोठे मोठे भाकरी असतात माझ्या. आणि हे बघा इकडं माझी भाकरी करून झालं आहे आणि इकडे मी गॅसवरती तवा ठेवले इकडं गरम करायला. आणि तवा तापले की मग मी तिकडं भाकरी आता टाकून घेते इकडं तव्यामध्ये.
हे बघा, थोडं थोडं अशी कदर कडन तडा गेले की मग मी अशी करून घेते. तवा तापलेला तवा होतं, पण भाकरी इकडं करून झालं नाही, त्यामुळे मी गॅस बंद केलेलं, परत चालू केलं. आणि इकडे हे बघा भाकरी टाकून घेतलं. भाकरी टाकून झाल्यानंतर मी इकडे पाणी लावून घेत आहे. आणि पाणी पण बघा मी पूर्ण कडन असं सगळ्याकडं पाणी लागलं पाहिजे तसं मी हातानेच लावून घेत आहे. आणि मी तो भाकरी व्यवस्थित तव्यामध्ये सेकेपर्यंत मी इकडं दुसऱ्या भाकरी पण करायला घेतलं आहे. आणि मला चपातीपेक्षा पण भाकरी फास्ट येतात, कारण चपाती या गावाला पण मी कधी जास्त आम्ही चपाती करत नाही, भाकरीच. गावाला जर सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम आमचे भाकरीच असतात त्यामुळं. आणि चपाती इथं मुंबईला लागतात आणि एवढी सवय नाही चपाती करायची. भाकरी कशी मला पटापट करायला येतात, त्यामुळं मग जास्त जर मी भाकरीच करत असते. हे बघा भाकरी तिकडची माझी भाकरी झाल्यावर मी परतली आणि इकडे दुसरी भाकरी करायला घेतले. आणि हे बघा इकडं मी भाकरी अशी आधीमधून असं मी भाकरी परतून घेत आहे, कारण भाकरी व्यवस्थित सेकलं पाहिजे, भाजलं पाहिजे तो. चपाती कसं झटपट होऊन जातात, अशी दोन्ही साईडला तेल लावलं की असं होऊन 2 मिनटात होतात. पण भाकरीला कसं थोडंसं वेळ लागतं, कारण व्यवस्थित भाजून घ्यावं लागतं. आणि हे बघा मी आता पलटी मारली भाकरी आणि आता हे बघा मस्त असं फुगते बघा कशी तव्यामध्ये. आणि भाकरी कधी पण जर फुगलं ना तरच चांगलं मऊ असं राहतं, खरं तर भाकरी फुगली पाहिजे तरच मऊ राहते. आणि मलासुद्धा भाकरी फुगलेलीच छान वाटतात अशी आणि चांगली राहतात पण मऊ अशी. आणि जर भाकरी नाही फुगली ना मग तर थोड्या वेळानं मग नंतर कडक होतात, त्यामुळं भाकरी खरं तर फुगलंच पाहिजे. आणि हे बघा ती भाकरी झाली आत्ता तिकडे शेकून आणि मी काढून झाल्यानंतर मी इकडं दुसरं भाकरीसुद्धा तव्यामध्ये टाकून घेतलं आणि पाणी पण लावून घेते इकडं भाकरीला. आणि कधी पण भाकरी टाकत असताना गॅस बारीक करायचं आणि भाकरी टाकून झाल्यानंतर मग गॅस फास्ट करायचं, मग भाकरी व्यवस्थित शेकते. आणि हे बघा इकडं तो पण भाकरी माझं इकडं शेकून झाला आहे आणि कशी फुगली बघा, मस्त असं टुम्म असं फुगले. आणि हे बघा तो पण भाकरी तयार झाला आहे. मी आता प्लेटात इकडे काढून घेते. आणि इकडे भाकरी झाल्यानंतर मी लगेच भेंडीची भाजी करायला घेणार आहे, कारण भाकरीसोबत भेंडीची भाजी छान लागते आणि ही माझ्या मोठ्या मुलगीला खूप आवडतं भेंडीची भाजी, त्यामुळं.
ज्वारीची भाकरी आणि भेंडीची भाजी हा माझी रेसिपी आणि माझे व्हिडिओ कसे वाटले ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि माझ्या चॅनेलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.